येवले शहरात नृसिंह जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरू असून यावेळी तीन दिवसीय श्री लक्ष्मी नृसिंह यज्ञ उत्सव सोहळा देखील सुरू आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून येवला शहरात यशवंतराव महाराज देव मामलेदार माऊली यांच्या वतीनं नृसिंह भ भगवानांचा जन्मोत्सव सुरू असून या यज्ञ सोहळ्यात भाग घेण्याचं व महाप्रसाद घेण्याचं आवाहन यशवंतराव महाराज देव मामलेदार माऊली भक्त मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
श्री यशवंतराव महाराज देव मामलेदार माऊली भक्त मंडळ यांच्या माध्यमातून मंडळाचे जे सद्गुरू आहेत यशवंतराव महाराज यशवंतराव महाराज देव मामलेदार यांचे परमदैवत श्री नृसिंह भगवंत, या नृसिंह भगवंतांची जन्मोत्सव हा येवल्यामध्ये पालखी उत्सवाने सुरुवात होते. तीन दिवस चालणारे यज्ञ यज्ञोत्सवामध्ये पूर्ण धार्मिक विधीचे आयोजन विंचूर चौफुलीच्या पुढे जुन्या पंचायत समितीच्या समोर जे बंडूशास्त्री गुरु आहेत यांच्या मोकळ्या पटांगणामध्ये होत असते. जवळपास मागील पंचाव पंचवीस वर्षापासून जन्मोत्सवाचा उपक्रम सद्गुरू अविरतपणे करून घेत आहेत आणि हे करून घेत असताना संपूर्ण जगामध्ये वैश्विक शांती, त्याचप्रमाणे बंधू बंधू बांध बांध बंधुभाव या गोष्टींचा उल्लेख यामध्ये केला जातो. आध्यात्मिक प्रगती यामध्ये साधकांची व्हावी. त्याचप्रमाणे हा उत्सव होत असताना येणाऱ्या सर्व भक्तांसाठी परमपूज्य सद्गुरू श्री यशवंतराव महाराज देव मामलेदार यांचे सेवाकार्य येवल्यामध्ये जे काही वर्ष झालेले आहेत, या कालावधीमध्ये ते येवला येथे डॉक्टर पाटोदकर यांच्या निवासस्थानी यांच्या वास्तूमध्ये रहिवास करत होते आणि त्यांचे जे राहण्याचं जे ठिकाण आहे तीच वा माऊली वास्तू समजली जाते. या माऊली वास्तूपासूनच पुढची हे कार्यक्रमाची सुरुवात होत असते.
लक्ष्मी नरसिंह जन्मो जन्म नरसिंह जयंतीच्या जन्मोत्सवानिमित्त एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून माऊली मंडळ लक्ष्मी नरसिंह याग तीन दिवस करतात आणि त्याचं पौ पौरोहित्य आधी सत्त्याण्णव सालापासून मीच करतो आहे. तीन दिवसाचा याग असतो. पहिल्या दिवशी सगळी देवता स्थापन होते. दुसऱ्या दिवशी दिवसभर लक्ष्मी नरसिंह गायत्रीनी हवन होतं. पन्नास साठ हजार लाख जशी संख्या, सगळे भक्तगण येतात माऊली मंडळाचे. आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी दुसऱ्या दिवशी जन्मोत्सव साजरा होऊन तिसऱ्या दिवशी बली पूर्णाहुती उत्तरांग हवन केलं जातं. सर्व हे विप्र सेवा धर्म देतात यथाशक्ती, त्यांना काही फार पण देत नाही, पण तरी ते सेवा म्हणून येतात. माऊली पण सेवा म्हणूनच करतात आणि आमच्याकडनं करून घेतात.